नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण जर नित्य नियमाने जर मनापासून सात्विक उपासना करत असाल तर आपल्याला दैवत्व आहे याची जाणीव अवश्य होते. काही साधकांना, काही सेवेकरांना स्वामी दृष्टांत देखील देत असतात. याचा अर्थ असा होतो की स्वामी शक्ती त्या साधकाच्या पाठीशी आहे. काही साधकांना अचानक पहाटे जाग येते, पण त्यांना समजत नाही की असे का घडत आहे. तर याचा अर्थ असा आहे की स्वामी शक्ती या ब्रह्ममुहूर्तावर जागृत असतात आणि त्यांना तुम्हाला संकेत द्यायचे असतात. ब्रह्मसमयी तू झोपून न राहता उठ आणि माझी आराधना कर, असा स्वामींचा इशारा भक्ताला असतो. माझ्याकडून शुभ आशीर्वाद प्राप्त करून घे. काही साधकांना उपासना करताना अचानक मंद सुगंध येतो. याचा अर्थ असा आहे की स्वामी शक्ती आपल्या अस्तित्वाची जाणीव त्या साधकाला करून देत असते. काही साधकांना अचानक थंड हवेची झुळूक लागते, अचानक अंगावर शहारे येतात. तर काही साधकांना आजूबाजूला कोणीतरी आहे असा भास होत असतो. तर काही साधकांना देवघरातील शंख हलल्याची जाणीव होते. याचा अर्थ स्वामी शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत आहे हे नक्की, आणि ती आपल्या उपासनेला सहाय्य करत आहे. हे अनुभव उपासना करणाऱ्या अनेक साधकांना येत असतात, तर यांना या गोष्टी उमजत नाहीत. तर असे अनुभव कोणाला येत असतील तर त्यांची उपासना उच्चोत्तम आहे हे त्यांनी लक्षात घेतले पाहिजे. तरी या स्वामी शक्तीला आपण कशा तऱ्हेने अनुकूल घ्यावे हे आज आपण बघणार आहोत. प्रथम तर आपले चरित्र स्वच्छ ठेवावे, मौन पाळावे आणि शांत राहावे. आपला आहार विहार सात्विक असावा, जास्तीत जास्त जप करावा, नामस्मरण करावं. देवपूजा करताना, पारायण करताना, जप तप करताना आपण स्वतः आसनावर बसावे. आपल्या एका बाजूला आसन ठेवावं आणि त्यावर त्या रिकाम्या आसनावर एक फूल व्हावं, म्हणजे आपल्या आजूबाजूला संचारित असलेल्या स्वामी शक्तीला आपण मान देऊन आमंत्रित केल्याचं समजलं जातं. आणि प्रार्थना करावी स्वामींना. पहाटे जाग येणाऱ्या साधकाने सुचिरभूत होऊन जमल्यास देवपूजा करणे किंवा जपासाठी सुद्धा बसावे किंवा नामस्मरण तरी करावं. आळस न करता ब्रह्ममुहूर्तावर उपासना करणाऱ्यांना स्वामींचा आशीर्वाद, देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतोच आणि त्याचे फळ, शुभ फळ प्राप्त होते. पण हे संकेत आहे, स्वामी शक्ती आपल्या सोबत असल्याचे तुम्हालाही असे संकेत मिळत असतील तर समजून जा की तुमच्या आजूबाजूलाही स्वामी शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.